पूर्वी मंदिरामध्ये आचार्यजी भक्तांसाठी महाप्रसाद म्हणून आचार्य खिचडी बनवायचे. तर आज आपण तशीच आचार्य खिचडी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करू.
नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्व खवय्यांचं स्वागत आहे. चला तर मग सुरू करू. पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर पातेलं ठेवायचं आहे. आता या पातेल्यामध्ये हे 1.5 माप तेल टाकून घेऊ. आता इथे तेल गरम झालेले आहे. या तेलामध्ये 1 चमचा जिरं टाकून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आहे. आता जिरं चांगलं तडतडत आहे. आता याच्यामध्ये 2-3 दालचिनी तुकडे आणि 2 वेलची टाकून घ्यायचं. त्याला चांगलं थोडं परतून घेऊ. आता याच्यामध्ये हा एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि हा गाजर अर्धी वाटी चिरून घेतलेला आहे, टाकून घेऊ. त्याला परतून घेऊ. आता इथे परतून झालेला आहे. याच्यामध्ये एक वाटी तांदूळ स्वच्छ निवडून धुवून यातलं पाणी काढलेलं आहे, याच्यामध्ये टाकून घेऊ. आता इथे अर्धी वाटी मूग डाळ ही पण स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, त्यातलं पाणी काढलेलं आहे, टाकून घेऊ. आता याला मिक्स करून घेऊ. आता ह्याला थोडंसं परतून घेऊ. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आणि आता याला मिक्स करू. आता याच्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड टाकून घेऊ, अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेऊ. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हे आपली खिचडी शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे इथे जवळजवळ एक मोठा तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला हलवून घेऊ. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता ह्याला हलवून घेऊ.
आणि आता गॅस मोठा करायचा आहे आणि आता ही आचारी खिचडी आपल्याला 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपल्या खिचडीतलं पाणी आटलेले आहे. आता आपण चेक करू खिचडी तयार आहे का. तर हे बघा, आपली आचार्य खिचडी आता तयार आहे. आपण गॅस बंद करून आता ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे आपली आचार्य खिचडी बनवून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे आचार्य खिचडी नक्की बनवून बघा आणि कशी वाटते ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.